थोडा थोडा.
वार्ड क्रमांक 9 अ अपक्ष उमेदवार सौ मनीषा अमोल पाटोळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आजपासून सुरू झाला आहे.
पक्ष फॉर्म भरलाय का?
अपक्ष फॉर्म भरलाय.
तुम्ही कुठल्या पक्षाकडे किंवा कुठल्या पॅनलकडे उमेदवारीची मागणी केली होती का?
हा, पक्षाकडे केलती, मीराबी कृष्णा आघाडीकडे केलती.
कृष्णा भीमा आघाडीकडे तुम्ही उमेदवारीची मागणी केली होती, तुम्हाला डावलण्यात आलं, त्याच्यामुळे तुम्ही अपक्ष अर्ज भरला.
हा, अर्ज भरला.
मग
जागा कुठल्या कास्टसाठी सुटली होती?
जागा अनुसूचित जाती जमाती SC मध्ये जागा होती. 4-5 फॉर्म इतर होते. मातंग समाजाचा एकच होता अर्ज, पण आम्हाला डावलला आहे.
तुमच्या या वार्डामधलं, प्रभागामधलं तुम्ही जर निवडून आला तर ह्या प्रभागातलं विजन काय असेल? तुम्ही विकासाची कामं काय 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 करणार?
विकासाचे काय आहे, दलित जे आहेत, दलित वस्तींचे जे काय आहेत ना रस्ते, आता सध्या आमच्या घरापाशी रोड नाही, काय नाही, दुर्लक्ष आहे. जे आम्हाला संधी मिळावी, नवीन चेहरा आहे, नवीन चेहऱ्याला संधी मिळावी. बदल हवा तर नवीन चेहरा हवा, ही आमची अपेक्षा आहे.
तुम्ही तुमच्या प्रभागातल्या उमेदवारांना काय आवाहन कराल?
नाही ना, जे ज्याची त्याची.
पण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना विनंती आहे की नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे. जे येतो तो स्वतःसाठी कामं घेतो, स्वतःसाठी स्वतःचा परपंच मोठा करतो. एका सामान्य कुटुंबात आम्हाला संधी मिळावी.